नमस्कार मित्रांनो, मी विशाल मस्के. आज तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मी हा व्हिडिओ काढण्याचा उद्देश काय आहे तर तुमच्या मोकळ्या रानात तण आलेलं असेल, गवत आलेलं असेल तर ते जाळण्यासाठी तुम्ही कोणते कोणते औषधे वापरू शकता, त्याच्यासाठी हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. मी 2 दिवस झालं ह्या प्लॉटमध्ये फवारणी केलेली आहे. मी तुम्हाला सांगतो तर ह्या प्लॉटमध्ये मी काय काय केले. तर ह्या प्लॉटमध्ये मी ॲक्रियस हे एका बॅलरला 2 लिटर टाकलेलं आहे. ते श्रीराम कंपनीचे, ते मी तुम्हाला दाखवतो. ही आहे बॉटल श्रीराम कंपनीची ॲक्रियसची. ॲक्रियस म्हणजे स्वीप पॉवरच येते. मला रिझल्ट एकदम बेस्ट आलेला आहे ॲक्रियसचा, त्यापायी मी हा व्हिडिओ बनवत आहे. तुम्ही पाहू शकता 2 दिवस झाले मी मारलेला आहे, जळायला लागलेला आहे गवत ही पूर्ण. आणि साईडला तुम्ही पाहू शकता त्या बांधावर हराळी होती, हराळीसुद्धा पूर्ण जळालेली आहे. तर तुम्हाला मोकळ्या रानात जर वापरायचं असेल तर तुम्ही स्वीप पॉवर बॅलरला 2 लिटर पण वापरू शकता किंवा मग ॲक्रियस प्लस पॅराकॉट हे सुद्धा वापरू शकता. हे मिश्रणसुद्धा एकदम बेस्ट आहे. आणि जर तुम्ही तुमच्या आजूबाजूला जरी बागा ही नसत्याले तर तुम्ही 2,4-D Tata मेट्री आणि डायरेक्ट हे सुद्धा वापरू शकता. जर बागा असलेल्या केळीची असेल किंवा इतर बागा कशाची असतील तर तुम्ही 2,4-D ही वापरू नका. तुम्हाला बेस्ट पर्याय म्हणलं तर ॲक्रेस प्लस पॅराकॉट हे एकदम बेस्ट आहे. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.